नमस्कार, किमंतु लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या एकशे छप्पन्न भागांच्या मालिकेतील आजचा आपला चाळीसावा भाग. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत रागदारी मराठी आडनाव. याच्या आधीचा आपण जो एकोणचाळीसावा भाग होता त्याच्यामध्ये पण आपण काही रागदारी मराठी आडनावं पाहिली. त्याचं कारण असं आहे की एकंदरीत तीनशे अठ्ठ्याहत्तर मराठी राग आहेत किंवा तीनशे अठ्ठ्याहत्तर ज्ञात राग आहेत संगीतामध्ये, जास्तही असू शकतात त्याच्यापेक्षा, पण आपल्याला बऱ्यापैकी ज्यांची नावं माहीत आहेत किंवा आपण सांगू शकतो अशी तीनशे अठ्ठ्याहत्तर आहेत. त्यापैकी दोनशे राग असे आहेत की ज्याच्यावरून आडनावं ही पडलेली असू शकतात मराठी भाषेत. पडलेली असतीलच असं नाही, परंतु आपल्या कुठल्या मित्रांची आडनावं जर मागच्या भागाची आडनावं सांगितली आहेत ती आणि या भागामध्ये जर आपण पाहणार आहोत ती एकशे एकोणीस आडनावं, मागच्या भागामध्ये आपण शंभर आडनावं पाहिली, तर मागच्या भागातली शंभर आडनावं आणि या भागातली एकशे एकोणीस आडनावं याच्या मध्ये जर कोणाचं आडनाव असेल, याच्यापैकी कोणतं आपल्या एखाद्या मराठी मित्रांचं आडनाव असेल आणि त्यांना त्यांच्या आडनावाचा शोध घ्यायचा असेल की हे आडनाव पडलं कसं काय, तर कदाचित ही आडनावं रागाशी संबंधित असू शकतात संगीताच्या. त्याचं कारण असं आहे की संगीतातले राग आणि आडनाव यांचा परस्पर संबंध आहे आणि तो दोन्ही बाजूने, एका बाजूने आहे असं नाही. मागच्या भागामध्ये जसं आपण पाहिलं तसं उदाहरणार्थ आसावरी हे रागाचं नाव आहे, तर एखाद्या आसावरी नावाच्या व्यक्तीने जर एक नवीन रागाचा शोध लावला असेल तर ते त्या व्यक्तीचं नाव त्या रागाला दिलेलं असू शकतं. कोणी स्वतःच्या मुलीचं नाव त्या रागाला देऊ शकतो किंवा कोणाला आसावरी हा शब्दच आवडला तर तो आसावरी हे नाव त्या रागाला देऊ शकतो. आणि नंतर कोणी जर गायक त्याने त्या रागामध्ये प्रावीण्य मिळवलं तर आसावरी रागाच्या नावावरून त्याचं आडनाव परत आसावरे असं पण करू शकतो. आता आसावरे आडनाव हे दुसऱ्या काही कारणाने पण पडू शकतं. अजून दुसरं उदाहरण घ्यायचं म्हणलं तर पहाडे हे जे आडनाव आहे, तर पहाडे हे आडनाव आपल्याला असं वाटतं की पहाड हा जो शब्द आहे त्याच्यावरून पडलेलं असू शकतं, परंतु पहाडे हे जे आडनाव आहे ते पहाडी किंवा पहाडी कमिटी जो आपण म्हणतो राग आहे, पहाडी कमोदी राग आहे, त्याच्यावरून पण पडलेलं असू शकतं. की एखाद्या माणसाचा आपण म्हणतो की पहाडी आवाज आहे, भीमसेन जोशींच्या बद्दल म्हणलं जायचं की पहाडी आवाज आहे त्यांचा, पहाडी रागावर त्यांचं विशेष प्रावीण्य. तर एखाद्या व्यक्तीचं जर त्या रागामध्ये प्रावीण्य असेल तर त्याच्यावरून त्या रागाच्या नावावरून पण त्याचं आडनाव पहाडे पडलेलं असू शकतं, त्याचा पर्वताशी काही संबंध असेलच असं नाही.
त्याच्यामुळे जी आडनावं आपण मागच्या भागात आणि या भागात पाहतो आहोत त्याचा जर कोणी शोध घेत असेल त्या आडनावांच्या मुळाचा, तर ते आडनाव संगीताशी तर संबंधित नाहीये, ते आडनाव कुठल्या रागाशी तर संबंधित नाही, आपला कुठला पूर्वज असतील, आपले कुठले पूर्वज असतील, ते पूर्वजांपैकी कोणी संगीतामध्ये त्या विशेष रागामध्ये तर प्रावीण्य प्राप्त केलेलं नाही, हे तपासून बघणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे काय होतं की काही आडनावांचा आपल्याला संबंधच लागत नाही किंवा तर्कशुद्ध आपल्याला पुरावा भेटत नाही, आपल्या मनाचं समाधान होत नाही एखादा अर्थ कळला तरी, ती परिस्थिती आपल्याला उद्भवणार नाही. कदाचित आपले कोणाचे पूर्वज कुठल्या संगीताशी किंवा संगीताच्या एखाद्या घराण्याशी किंवा रागाशी संबंधित असू शकतील आणि आपल्या आडनावाची आपल्याला उकल होऊ शकेल, आडनावाच्या अर्थाची उकल होऊ शकेल. त्यामुळे ही आडनावं जर कोणाचे असतील तर त्याचे एक संगीतिक पैलू आपण तपासून बघावा, रागाचा पैलू आपण तपासून बघावा. म्हणून रागाशी संबंधित काही आडनावं आपण या भागामध्ये बघत आहोत. मागच्या भागामध्ये आपण शंभर पाहिली, या भागात एकशे एकोणीस पाहत आहोत. त्याचं कारण असं आहे की आपण सर्व मित्रांनीच विनंती केली होती की सर शंभरपेक्षा जर कुठली आडनावं एखाद्या भागामध्ये आली, एखाद्या व्हिडिओमध्ये आली तर त्या व्हिडिओचे दोन भाग बनवा, म्हणजे ऐकायला कन्फ्यूज होत नाही किंवा एखादं आडनाव खूप लांब होतं, म्हणजे तीनशेवा आडनाव असेल किंवा दोनशे नव्वदावं आडनाव असेल, लक्षात राहत नाही पटकन. शंभर शंभर आडनाव असतील तर एखाद्या माणसाला शोधायचं असेल तरी पण ते सोपं पडतं. म्हणून आपण या रागदारी मराठी आडनावांचे दोन भाग बनवलेत, एकोणचाळीसावा भाग आणि चाळीसावा भाग. चला तर मग या भागाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. तर पहिला जो राग आहे तो म्हणजे पंचम राग आहे. तर पंचम रागावरून पंचमे हे आडनाव पण आलेलं असू शकतं. परजे हे आडनाव परज किंवा परज बहार या दोन रागांच्या नावांवरून आलेलं असू शकतं. पलासे आडनाव पलमंजिरी किंवा पलासी या रागांवरून आलेलं असू शकतं. पहाडे हे आडनाव मागाशी आपण उदाहरणादाखल घेतलं होतं. पहाडे आडनाव पहाडी, पहाडी कमोदी किंवा पहाडी झिंझोटी हे जे वेगळे वेगळे राग आहेत त्याच्यावरून पण आलेलं असू शकतं. पार्वती हे नाव आडनाव जे आहे ते पार्वती रागावरून आलेलं असू शकतं, जसं पार्वती देवीच्या नावावरून पण आलेलं असू शकतं, पार्वती रागावरून पण आलेलं असू शकतं. पावणे आडनाव पावणी रागावरून आलेलं असू शकतं. पुरवे आडनाव हे पुरव नावाच्या रागावरून पडलेलं किंवा पुरवी नावाच्या रागावरून पडलेलं असू शकतं. पुष्पक आडनाव हे पुष्परंजनी, पुष्पललित या दोन रागांच्या नावावरून कदाचित आलेलं असू शकतं. पुरिया आडनाव हे पुरिया धनश्री या रागावरून पडलेलं असू शकतं. पौर्णिमे आडनाव हे पूर्णचंद्रिका किंवा पूर्णोदय या नावावरून पडलेलं असू शकतं. प्रदीप आडनाव हे प्रदीप की या रागाच्या नावावरून आलेलं असू शकतं. प्रभात आडनाव हे प्रभात, प्रभाते, प्रभावती असे तीन राग आहेत वेगळे वेगळे, त्यांच्या नावावरून आलेलं असू शकतं. बंगाले आडनाव हे बंगाल किंवा बंगेश्री हे जो राग आहेत त्याच्यावरून आलेलं असू शकतं. बर्वे आडनाव बरवा रागावरून येऊ शकतं.
बलिहारे आडनाव जे आहे ते बलिहारी या रागाच्या सन्मानार्थ येऊ शकतं. बहादुरे आडनाव तर बहादुरी नावाचा पण एक राग आहे त्याच्यावरून येऊ शकतं. बहारे आडनाव बहार रागावरून पडलेलं असू शकतं. बागे किंवा बागवान हे आडनाव बागेश्री या रागावरून पण पडलेलं असू शकतं. बाणे आडनाव जे आहे ते बाणे आडनाव वागेश्वरी किंवा बाणेश्वरी हे जे दोन राग आहेत त्याच्यावरून पण आलेलं असू शकतं. बिलहरे हे जे आडनाव आहे ते बिलहरी रागावरून आलेलं असू शकतं. बिलावल आडनाव बिलावल ना रागावरून येऊ शकतं. बिहाग हे जे आडनाव आहे ते बिहाग नावाच्या रागावरून येऊ शकतं. बिहागडे हे बिहागडा रागावरून येऊ शकतं. बिहारी हा बिहारी नावाचाच राग आहे. बैरागी तर बैरागी नावाचाच राग आहे. भंकारे हे भंकार नावाच्या रागावरून आलेलं असू शकतं. भट आडनाव भटियार किंवा भटियारी गौरी या रागाच्या नावावरून पण पडू शकतं, कोणी त्यात प्रावीण्य मिळवलं असेल तर. भीमगाडे हे आडनाव भीम भीम किंवा भीम पलासी या आडनावावरून पण या रागावरून पण भीम किंवा भीमगाडे ही आडनाव आलेले असू शकतात. भुजंग आडनाव भुजंग नावाच्या रागावरून आलेलं असू शकतं. भूपाळी हे आडनाव भूपाली रागावरून आलेलं असू शकतं. त्यानंतर भैरव जे आडनाव आहे ते भैरव आडनाव भैरव किंवा भैरवी हे जे दोन राग आहेत त्याच्यावरून येऊ शकतं. भोगी आडनाव हे भोगलीला किंवा भोगी रागावरून पण पडलेलं असू शकतं. भोले आडनाव हे भोलामुखी रागावरून येऊ शकतं. मधु आडनाव जे आहे ते मधुकंस किंवा मधुरजनी, मधुवती, मधुवंती हे जे वेगळे वेगळे राग आहेत त्याच्यावरून येऊ शकतं. मनोहर आडनाव आहे ते मनरंग, मनहर, मनोहर अशा तीन रागांवरून येऊ शकतं. मयूर हे आडनाव हे मयूर बसंत नावाचा एक राग आहे त्यावरून येऊ शकतं. मलू हे केदार हे जे आडनाव आहे ते मलू हा केदार नावाचा एक राग आहे त्यावरून येऊ शकतं. मल्हार हे आडनाव मल्हार रागावरून येऊ शकतं, मल्हार सुप्रसिद्ध राग आहे. मांगळे आडनाव जे आहे ते कदाचित मंगलगुजारी किंवा मंगला शुद्ध नावाचे जे दोन राग आहेत त्याच्यावरून येऊ शकतं, किंवा मंगल हा मराठी शब्द आहे त्याच्यावरून पण मंगले आणि त्याचा अपभ्रंश होऊन नंतर मांगळे हे आडनाव काही प्रसंगी होऊ शकतं. मांजरे आडनाव आहे ते मंजरी किंवा मंजरी एक नावाचा एक राग आहे, दोन वेगळे वेगळे राग आहेत त्याच्यावरून मंजरे किंवा मांजरे ही दोन आडनावं पडलेली असू शकतात. मानसी जे आडनाव आहे ते मानसी किंवा मांज खमाज म्हणून दोन राग आहेत त्याच्यावरून आलेलं असू शकतं. मांडे आडनाव मांड या रागावरून पण येऊ शकतं. माधव जे आडनाव आहे ते माधवी, मनोहरी, माधुरी हे जे दोन रा आर ही जी तीन रागांची नावं आहेत त्याच्यावरून माधव हे आडनाव पडलेलं असू शकतं. मानव आडनाव हे मानवती किंवा मानवी या दोन रागांवरून येऊ शकतं.
भारवे हे जे आडनाव आहे ते किंवा मारवे हे जे आडनाव आहे, मारवे किंवा भारवे दोन्ही प्रकारे येतं ते, ते मारवे आपण धरून चालू सुरुवातीला. मारवे आडनाव हे मारवती किंवा मारवा किंवा मारू या तीन रागांवरून आलेलं असू शकतं. मालवे आडनाव हे मालनी, मालव, मालवी, मालाराणी, मालिन, मालीगौरा, मालव केदार हे जे वेगळे वेगळे राग आहेत त्याच्यावरून मालवे आडनाव आलेलं असू शकतं. माहुरे आडनाव माहुरे आडनावावरून येऊ शकतं. भिरांडे आडनाव जे आहे ते मीरा या रागापासून किंवा भिरा या रागापासून आलेलं असू शकतं. मिश्रा आडनाव मिश्र या रागापासून येऊ शकतं. मुलताने हे आडनाव भूभागावरून जसं येऊ शकतं मुलतान या नावावरून, तसं मुलतानी या रागावरून पण येऊ शकतं. मेघवडे हे जे आडनाव आहे हे मेघ रागावरून येऊ शकतं किंवा मेघे हे पण आडनाव आपल्याला आढळतं, ते पण मेघ रागावरून येऊ शकतं. मेवाडे हे आडनाव जे आहे भूभागाचं नाव आहे मेवाड, त्याच्यावरून येऊ शकतं किंवा मेवाडा म्हणून एक राग आहे त्यावरून पण येऊ शकतं. मोहन आडनाव हे मोहन, मोहन कंस, मोहन कल्याण या नावावरून येऊ शकतं. यमन जे आडनाव आहे ते यमन आडनाव यमन, यमन कल्याण, यमन कल्याण शुद्ध, यमनी मांझ या वेगवेगळ्या रागांवरून येऊ शकतं. यशवंत जे आडनाव आहे ते यशप्रिया किंवा यशरंजनी हे जे वेगळे वेगळे राग आहेत त्याच्यावरून यशवंत आडनाव येऊ शकतं. त्यानंतर रघुपती हे जे आडनाव आहे ते रघुपती किंवा रघुप्रिया या दोन रागांवरून येऊ शकतं. रतगे आडनाव रतरंगी, रती या आडनावावरून येऊ शकतं. रत्ने आडनाव हे रत्नज्योती, रत्नदीप, रत्नमणी, रत्नमती या वेगवेगळ्या रागांवरून येऊ शकतं. रवी आडनाव हे रविचंद्रिका आणि रविकोश नावाचे दोन राग आहेत त्यावरून येऊ शकतं. रसाळ आडनाव हे रसचंद्र, रसरंजनी, रसावली अशा तीन वेगळ्या वेगळ्या रागांवरून येऊ शकतं. रसिक आडनाव हे रसिकप्रिया किंवा रसिया नावाचे दोन राग आहेत त्यावरून येऊ शकतं. रागदी आडनाव जे आहे ते रागदी आडनाव हे रागमलिन, रागरंजनी, रागवर्धनी, रागश्री, रागश्री, रागेश्वरी नावाचे जे वेगळे वेगळे राग आहेत त्याच्यावरून आलेलं असू शकतं. राजे आडनाव हे राजकल्याण किंवा राजेश्वरी या रागांवरून येऊ शकतं. राम हे आडनाव आहे ते राम ललित, रामकली, रामप्रिया, राम मनोहरी, रामसखा या रागांच्या नावावरून पण येऊ शकतं. रामदासी आडनाव आहे ते रामदासी रागांवरून येऊ शकतं. रुद्रे आडनाव हे रुद्र गंधार किंवा रुद्र पंचम किंवा रुद्र मंजरी हे जे वेगळे वेगळे राग आहेत त्यावरून येऊ शकतं. रूपवती आडनाव रूपवती रागावरून येऊ शकतं. रेवे आडनाव रेवा रागावरून येऊ शकतं. लंकेश आडनाव हे लंका दहन आणि लंकेश्वरी या रागांवरून येऊ शकतं. लक्ष्मी आडनाव हे लक्ष्मी रागावरून येऊ शकतं. लते आडनाव लतामती किंवा लतिका या रागांवरून येऊ शकतं. ललित जे आडनाव आहे ते ललित आडनाव ललित, ललितकली, ललितकली, ललित गौरी, ललित पंचम, ललित मंगल हे जे वेगळे वेगळे राग आहेत त्याच्यावरून येऊ शकतं.
लाचारे आडनाव हे लाचारे ज्याचा स्वभाव आहे त्याच्यावरून पण येऊ शकतं आणि लाचारी नावाचा एक राग आहे त्या रागाच्या नावावरून पण येऊ शकतं. लाजवंते हे आडनाव लाजवंती रागापासून येऊ शकतं. वंशितकर हे आडनाव वंशपती या रागापासून येऊ शकतं. वनवासी हे आडनाव वनकांबोधी या रागापासून येऊ शकतं. वराटे आडनाव हे वराटे रागावरून येऊ शकतं. वासने आडनाव हे वासने रागावरून येऊ शकतं. विजय जे आडनाव आहे ते विजय आडनाव विजय आणि विजय कोकिला या दोन रागांवरून आलेलं असू शकतं. विद्यापती आडनाव विद्यापती रागावरून, विनायक विनायक रागांवरून, विभूते आडनाव विभास या किंवा विभास मारवा किंवा ठाट आपण ज्याला म्हणतो या रागावरून येऊ शकतं. वृंदावने वृंदावन, वैजयंते वैजयंती, वैरागी वैरागी त्याच त्याच रागाच्या नावावरून आडनाव समसमान येऊ शकतात. शंकरेकर हे जे आडनाव काही लोकांमध्ये आढळतं किंवा शंकरे किंवा शंकरेकर ही दोन आडनाव आहेत ती शंकर, शंकरकला, शंकरा, शहाना या रागांवरून आलेली असू शकतात. शहाणे आडनाव शहाणा रागावरून आलेलं असू शकतं. श्यामवर्ण आडनाव जे आहे ते श्यामवर्ण आडनाव श्याम किंवा श्याम मुखारी या रागांवरून आलेलं असू शकतं. शिवदास हे आडनाव आहे ते शिवकांबोधी किंवा शिवरंजनी किंवा शिवराज हे जे राग आहेत त्यावरून येऊ शकतं. शिवमत हे आडनाव आपल्याला काही ठिकाणी दिसतं ते शिवमते या रागापासून आलेलं असू शकतं किंवा उलटं पण होऊ शकतं की शिवमते शिवमत या रागावरून आलेलं असू शकतं. शुक्ला आडनाव जे आहे ते शुक्ल या रागावरून येऊ शकतं. श्रुती श्रुती राग आहे. संगमे संगम केदार आहे. संजीवने संजीवनी राग आहे. संजगिरी हे साजगिरी रागावरून आलेलं असू शकतं. सगुने सगुणरंजनी रागापासून निर्माण झालेलं असू शकतं. सरस्वती हे सरस्वती रागापासून निर्माण झालेलं आडनाव असू शकतं. सामंत हे सामंत कल्याण आणि सामेरी नावाचे दोन राग आहेत त्याच्यावरून पण सामंत आडनाव काही लोकांचं पडलेलं असू शकतं. दरवेळेला सामंत आडनाव क्षत्रियाशी किंवा वतनदाराशी निगडीत असेलच असं नाही. सारंग हे आडनाव जे आहे ते सारंग रागावरून येऊ शकतं. सारडा आडनाव सारडा रागावरून येऊ शकतं. सावने आडनाव सावण किंवा सावनी, सावनी कल्याण या रागांवरून पडलेलं असू शकतं. सावरा आडनाव सावेरी या रागावरून आलेलं असू शकतं. सिंदुरे आडनाव सिंदुरा किंवा सिंदवी या आडनावावरून रागांवरून आलेलं असू शकतं. सिंधी हे आडनाव जसं जातवाचक आहे तसंच ते सिंधवी, सिंधू, सिं सिंधू धनश्री, सिंधुनी या वेगळ्या वेगळ्या रागांपासून पण निर्माण झालेलं असू शकतं. स्वर्णकार हे जे आडनाव आहे ते स्वर्णकार आडनाव हे स्वर्णकांत या रागापासून निर्माण झालेलं असू शकतं. सुरेश हे आडनाव सूर्य या रागापासून निर्माण होऊ शकतं. सोहनी सोहनी रागापासून निर्माण होऊ शकतं. सौराष्ट्र हे जे आडनाव आहे ते सौराष्ट्र या भूभागाच्या नावाबरोबर सौराष्ट्र आणि सौराष्ट्रंक म्हणून दोन राग आहेत, त्या रागावरून पण कदाचित येऊ शकतं. हंबीर आडनाव आहे ते हमीर रागावरून येऊ शकतं. हंसे आडनाव जे आहे ते हंस किंकनी, हंस ध्वनी, हंस नंदा, हंसनाथ, हंस मंजरी, हंसश्री या रागावरून आलेलं असू शकतं. हरिनाथ हे जे आडनाव आहे ते हरिनाट या रागावरून येऊ शकतं. हर्षे आडनाव हर्षचंद्रिका या रागावरून येऊ शकतं. हिंदोळे आडनाव हिंडोल या रागापासून होऊ शकतं. हिजा जे आडनाव हिजाज रागावरून येऊ शकतं. हुसेन हे हुसैनी या रागाशी संबंधित असू शकतं. हेमंत हे आडनाव हेम, हेमकल्याण, हेमक्रिया, हेमंत, हेमवंती, हेमवर्धनी या रागांपासून निर्माण झालेलं असू शकतं. हेवित्री जे आडनाव आहे ते हेवित्री या रागापासून होऊ शकतं. आणि शेवटचं जे एकशे एकोणीसावं आडनाव आहे होमशिके, ते होमशिक या राग होमशिका या रागापासून निर्माण झालेलं असू शकतं. आता हे असू शकतं म्हणायचं कारण असं आहे की मराठीमध्ये कुठलं आडनाव कशापासून निर्माण झालेलं आहे आपण सांगू नाही शकत. तर ही जी आपण आडनावांची यादी मागच्या भागात आणि या भागामध्ये पाहिली, ही एक दोनशे एकोणीस आडनावं, याच्यापैकी जर आपल्या कोणा मित्राचं आडनाव असेल किंवा आपलं आडनाव असेल तर त्या आडनावाच्या इतर अर्थाबरोबर त्याचं सांगीतिक आडनाव आणि ते आडनाव कदाचित कुठल्या रागदारीमुळे तरी संगीतातल्या आपल्या कोणाला पडलेलं नाही पूर्वजांना, याची चौकशी करणं गरजेचं आहे. म्हणून ही आडनावं माहितीसाठी सांगितली. अशा अनेक दुसरी पण आडनावं असू शकतात ज्याचा आपण शोध घेऊ शकतो. नेहमीप्रमाणे आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून प्रतिक्रिया द्या. त्याचप्रमाणे या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ मित्रांबरोबर शेअर करा, म्हणजे ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतू लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून आपल्याला आडनावांची अशी नवनवीन माहिती कळत राहील. हे अभ्यासपूर्ण आणि संशोधनात्मक व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपण मेंबरशिपच्या माध्यमातून, सुपर थँक्सच्या माध्यमातून किंवा गुगल पे, फोनपेच्या माध्यमातून जर चॅनलला काही मदत करू इच्छित असाल तर आपल्याला अजून चांगले अभ्यासपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी मदत होईल. इतिहासाचं हे असंच वस्तुनिष्ठ मूल्यमापन, चिकित्सक विश्लेषण आणि तर्कशुद्ध विवेचन ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जगदंब.